व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही एक व्हिडिओ बघितला, त्या अगोदर तुम्ही काही फोटोज बघितले. हे फोटोज आहेत nasik येथील काही आदिवासी विद्यार्थिनींचे, ज्यांच्या शिक्षणाचा खर्च आता आपल्याला करायचा आहे. परिवारातर्फे, स्वाभिमानी hindu परिवारातर्फे आपण यांच्या शिक्षणासाठी जे जे शक्य आहे ते करणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला तुमच्या वतीने जे काही करावं असं वाटतंय अवश्य करा. लक्षात ठेवा, तुमचा एक एक रुपया हा व्हाईट ट्रान्झॅक्शन आहे, त्यामध्ये काहीही काळंबेरं नाही आणि एक एक रुपया सत्कर्मामध्ये लागतोय. याचं पुण्य तुम्हाला आणि तुमच्या लेकरांनाच. आम्ही केवळ माध्यम आहोत, बस, बाकी काही नाही. तर G Pay number, PhonePe number तुम्हाला देण्यात आलेला आहे. ज्याला ज्या इच्छेनुसार योगदान करावं वाटतंय, सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवावं वाटतं, नक्की पाठवा. स्क्रीनशॉट सुद्धा व्हॉट्सअपवर पाठवा, म्हणजे त्याचा रेकॉर्ड आपल्याला ठेवता येईल. एक एक रुपयाचा रेकॉर्ड आपल्याकडे आहे मित्रांनो, त्याच्यामुळे चिंता करण्याची काही कारण नाही आहे, काही म्हणजे गरजच नाही आहे चिंता करण्याची. आता सुरुवातीला हे विद्यार्थिनींची नावं वगैरे बघितल्यानंतर तुम्ही जो एक व्हिडिओ बघितला रेल्वेचा, की रेल्वेचे ट्रॅक उखाडण्यात येतात, वाईट गोष्ट आहे. आणि हे भारतात आहे बरं का, हे भारतात आहे. आता अनेक जण असं म्हणतील की भारतामध्ये आर एस एस आहे, भारतामध्ये भाजप आहे, भारतामध्ये narendra modi आहे, amit shah आहे आणि म्हणूनच हे लोक hindu muslim hindu muslim घडवत आहे असं चा असं बोलणाऱ्यांनी फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्यावं आणि तो प्रश्न अत्यंत गंभीर आहे, महत्वाचा. फ्रान्समध्ये या शांतिदूतांनी फ्रान्सची सगळ्यात मोठी लायब्ररी जाळून टाकली, खरंच जाळून टाकली.
तुम्हाला तसा व्हिडिओ बघायचा आहे? बघून घ्या.
दोस्तों, हम सब बहुत अच्छे से जानते हैं कि इस समय फ्रांस में क्या हो रहा है, कैसे वहां पे शांति प्रिय लोग पूरी की पूरी लाइब्रेरी, दुनिया की सबसे बड़ी लाइब्रेरी जला चुके हैं एंड नौ सौ चौरानवे लोगों को अरेस्ट किया गया है। दोस्तों, सोचने का विषय क्या है, मैं इस घटना के बारे में आपको अवगत कराने के लिए नहीं बोल रही, सिर्फ मैं ये बोलना चाहती हूँ कि फ्रांस में ना तो मोदी जी हैं, ना आर एस एस है, ना bjp है, तब भी ये सब हो रहा है। क्योंकि जब भारत में कुछ होता है तो लोग कहते हैं ये तो bjp वाले करवा रहे हैं, दंगे भड़का रहे हैं, दोनों मजहबों को लड़ाना चाहते हैं, शांति प्रिय और हम काफिर जो उनके हिसाब से हैं। लेकिन फ्रांस में तो ऐसा कुछ नहीं है। तो दोस्तों, ये भगवान ना हमें ईश्वर रिमाइंडर्स भेजता है कि तुम्हारे साथ भी ऐसा हो सकता है, तुम्हारे साथ भी ऐसा हो सकता है, लेकिन हम तो सेक्युलर हैं। अब फ्रांस में जो हिंसा हो रही है उसके ऊपर कोई भी इन्फ्लुएंसर, यूट्यूबर, दो दो पैसे के राठी पाठी काठी कुछ नहीं बोलेगा, क्योंकि इनके तो बाप तो वहीं तो बैठे हैं जो इनको वहां से फंड भेजते हैं। तो दोस्तों, ये समझ लीजिए कि यूरोपियन कंट्रीज तक नहीं बच पा रही इस कहर से, और हम यहाँ बैठ के भाईचारे की बातें कर रहे हैं। <laughs> तो इस वीडियो को आगे जरूर बढ़ाइएगा। और मैं आपको बताना चाहूंगी कि ऐसा ही इंसिडेंट भारत में नालंदा यूनिवर्सिटी में भी हुआ था, क्योंकि क्योंकि सिखाया क्या जाता है कि केवल कुरान पाक एक किताब है या ग्रंथ है जिसको इज्जत देनी चाहिए, उसको मानना चाहिए, और दुनिया की कोई किताब कुछ नहीं। ये मजहब की सीख है। तो अब चल रहे हैं लोग इस पर। इस वीडियो को आगे जरूर बढ़ाइएगा। जय हिंद, जय भारत।
बघितलं, या शांतिदूतांनी फ्रान्समध्ये लायब्ररी जाळली, धुमाकूळ घातलाय. आता एका प्रश्नाचं उत्तर हवंय. जे कोणी म्हणतात ना की देशामध्ये भारतीय जनता पक्ष आणि अं, narendra modi हे वगैरे, अं, शहा वगैरे हे hindu muslim hindu muslim करतात, फ्रान्समध्ये bjp का? फ्रान्समध्ये आर एस एस आहे का? चला फ्रान्सचं सोडा, अमेरिकेचे काय हाल आहे? सॅन फ्रान्सिस्को आणि कॅलिफोर्नियामध्ये धुडगूस घातला शांतिप्रिय लोकांनी. ॲपल स्टोअरवर यांनी धाडी घातल्या, काचा फोडल्या तिथल्या आणि ॲपल स्टोअरमधले प्रोडक्ट्स उचलून पळून गेले. त्याच्यानंतर ॲपलतर्फे हे जे चोरले गेलेले मोबाईल होते त्या मोबाईलवर मेसेज आला, this mobile cannot be operate, लवकरात लवकर जमा करून टाका. नाही केले जमा यांनी, तोडफोड करून टाकली. त्याचे पण व्हिडिओज. युके मध्ये bjp आहे का? युके मध्ये आर एस एस आहे का? काय चाललंय तिथे? युरोपामध्ये आर एस एस आणि bjp आहे का? नाही. मग काय चाललंय तिथे? आणि अमेरिकेमध्ये आहे का आर एस एस bjp? नाही. मग तिथे का असं होत आहे? आणि मग भारतातच जेव्हा अशा घटना घडतात तर भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसला का नाव ठेवायचं आपण? जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस सत्तेत नव्हते तेव्हा सुद्धा काय घडलेलं या देशामध्ये? काँग्रेस शासित प्रदेशांमध्ये आतापर्यंत किती दंगली घडलेल्या आहेत, या दंगलीमध्ये किती जणांचे प्राण गेलेले आहेत, याचा काही हिशोब, याचं काही ऑडिट होणार आहे की नाही? आपल्याकडचे डाव्या विचार सरणीचे हे वामपंथी किडे वळवळतात आणि लोकांना भरकटवण्यासाठी काहीतरी स्टेटमेंट्स करत बसतात, मात्र मूळ मुद्दा बाजूलाच राहतो. मित्रांनो, आज जगभरामध्ये या शांतिदूतांनी धुडगूस घालायला सुरुवात केलेली आहे. आता तुम्हाला आम्ही एक व्हिडिओ दाखवणार आहोत, तो काळजीपूर्वक बघा. का त्याच्या मागचं कारण आधीच स्पष्ट करतो, म्हणजे हा व्हिडिओ बघताना तुम्हाला क्लिअर आयडिया येईल की आजचा व्हिडिओ आपण का बनवलेला आहे. आपल्याकडे रस्ते अपघात होतात, आपल्याकडे रेल्वे अपघात होतात, आपल्याकडे पूल कोसळतात. नुकतीच इंद्रायणी काठची एक इंद्रायणी नदीवरच्या पुलावरची एक घटना आपण सगळ्यांनीच बघितली. दोन दिवसांपूर्वी तो पूल कोसळला आणि त्यामध्ये अनेकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अशा अप्रिय घटना खूप घडतात, पण या घटना घडण्यामागचं मूळ कारण काय आहे हे आपण कधी शोधलंय का? चला शोधण्याचा प्रयत्न करूया आणि हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघूया.
मतलब कि तुम लोग चोरी करना चालू कर दिया है। ये शरीफ बच्चे देख लीजिए, सर नट खोलना भी से चालू कर दिया, पुल बना नहीं कि। ये सारे बच्चे जो हैं इसका नट खोलना चालू कर दिए, बताइए।
मित्रांनो, नुकताच तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो बिहारमधला आहे. बिहारमध्ये नितीश कुमारांसोबतचं भाजपचं सरकार आहे. आता ही जी चिवळी चिवळी पोरं तुम्ही बघितली, तुम्हाला असं वाटतं की अरे लहान लहान मुलं आहे, भरकटलेली मुलं आहे. भरकटलेली मुलं नाही आहेत, टाइम बॉम्ब आहेत झाली. लक्षात घ्या, नवीन बनलेला जो पूल आहे त्या पुलाचे नट आणि बोल्ट हे लोक चोरताय. ब्लॅक मार्केटमध्ये ह्यांना हे विकणार, भंगारात विकणार. अहो यांना काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे यांचा यातून फायदा काय? समजा पाच रुपये जरी मिळाले तरी झाली की यांची याची सोय, पन्नास रुपये आले झाली की सोय नशा करण्याची. ह्यांच्या का बापाचं चाललंय? म्हणजे एकीकडं आपण विकास कामं करत जायची आणि हे लोक असा विध्वंस करत जाणार. काही गरज होती का रेल्वेचा ट्रॅक उखडून काढायची? मग जेव्हा रेल्वे अपघात होतात तेव्हा का दोषी धरलं जातं एका विशिष्ट समाजाला? रेल्वे ट्रॅकवर सिलेंडर फेकले हो, ह्या पण घटना आल्या आहेत त्या समूह. आता तर तुम्ही व्हिडिओज बघताय, सगळे प्रूफ आहेत सगळे समोर.
ती जी मुलं आहे, जी पोरं त्या पुलाचे नट आणि बोल्ट काढून चाललेत, उद्या जाऊन त्याचा पिलर जर कोसळला आणि तिथे जर दुर्घटना घडली तर याचा दोष कोणाला द्यायचा? याचा दोष कोणाला द्यायचा? आणि जर अशा पोरांना रट्टे मारले नाहीत तर हे प्रकार आणखी वाढणार आहेत. आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये आवर्जून विनंती करून सांगत आलेलो आहोत, मित्रांनो कृपया सतर्क राहा, सावध राहा, आपल्या आजूबाजूला नेमकं काय घडतंय हे बघत चला. अशा घटना जेव्हा आपल्या नजरेसमोर येतात ना, तेव्हा तात्काळ ह्या गोष्टी जवळच्या पोलीस स्टेशनला किंवा प्रशासकीय लोकांपर्यंत पोहोचवा. त्याच्याशिवाय हे थांबणं नाहीये हो. उद्या चालून आपलेच लेकरं मरतील रस्त्यावर या असल्या गोष्टींमुळे. हे होऊ द्यायचंय का? नुकताच आम्ही एक व्हिडिओ केला होता कालच. हल नावाचं गाव आहे कर्जत खोपोलीपाशी. काय अवस्था झाली त्या गावाची, घरामध्ये घुसून घुसून मारण्यात आलं. का तर तुम्ही फक्त टिळा लावता म्हणून, जय श्रीराम म्हणता म्हणून. झारखंड पश्चिम बंगाल झालेला आहे आज, पूर्णपणे पश्चिम बंगाल झालाय झारखंड. कशामुळे झालेला? पलायनवादी झालोय आपण. अनेक जागा अशा आहेत जिथे hindu घरांवर पाट्या घेण्यात आल्या की घर बिकणे आहे, घर बेचना है, मकान बेचना है. का पळताय? त्रासामुळे पळताय. त्रास का होतोय? एकी नाहीये. आले लक्षात? एक रहोगे सेफ रहोगे, बटोगे कटो. त्यांनी त्यांचा अजेंडा जोरात राबवायला सुरुवात केलेली आहे. आता प्रश्न हा आहे, आपण काय करणार आहोत? आणि आणखी एक प्रश्न ह्या निमित्तानं उपस्थित होतो. अनेक जण म्हणतात का म्हणतात ना की सगळेच शांतिप्रिय शांतिदूत असे नाही आहेत, यांच्यातही काही चांगले लोक आहेत. तर मग जेव्हा अशा गोष्टी घडतात, हे असे रूळ उखडवले जातात, हे असे नटबोल्ट चोरले जातात, तेव्हा या शांतिदूतांमधले चांगले शांतिदूत कुठे असतात? हे का अडवत नाहीत या लोकांना? हे का अडवत नाहीत या असल्या धुडगूस घालणाऱ्यांना? हा पण प्रश्न एकदा या वामपंथ्यांनी त्या चांगल्या शांतिदूतांना विचारला पाहिजे ना. आता नुकताच एक maharashtra मध्ये शांतिदूत वळवळतोय, आर्थिक कुर्बानी, शैक्षणिक कुर्बानी या नावाखाली. सत्कर्म करत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, त्यात वाईट काही नाही आहे. पण हे करत असताना hindu धर्मावर नावं ठेवण्याची काहीच गरज नाहीये. यांचं म्हणणं असं आहे की शनी शिंगणापूरचा घोटाळा मी बाहेर काढणार आहे, आपापल्या गोट्या सांभाळून ठेवा. याचा काय अर्थ होतो?
अहो, कुठल्या मस्जिदमध्ये किंवा दर्ग्यावर तुम्ही hindu लोकांची नियुक्ती केली आहे? नाही ना. मग आमच्या मंदिरांमध्ये, आमच्या धर्मामध्ये तुमची लुडबुड कशासाठी पाहिजे? निघा बाहेर. जे केलंय ते योग्य केलंय, आमचा सपोर्ट, आमचा पाठिंबाच आहे या गोष्टीला. हे खूप आधी व्हायला पाहिजे होतं जे आत्ता झालंय. पुण्यामधल्या एका गणपती मंदिरावर कब्जा करण्याचा प्रयत्न सुरू आहे सध्या. आहोत कुठे आपण? यावर एक सविस्तर व्हिडिओ, छान व्हिडिओ आपण लवकरच बनवूया मित्रांनो, कारण हा विषय अत्यंत गंभीर आहे. आणि हा आपण लोक, हे बघा, त्या लोकांवर बोलण्याचा आम्हाला इंटरेस्टच नाही. आम्हाला इंटरेस्ट यामध्ये आहे की आपल्या लोकांना या गोष्टी समजाव्यात, आपल्या लोकांच्या या गोष्टी लक्षात याव्यात आणि आपल्या लोकांनी एकमेकांना साथ द्यावी. hindu व्यावसायिकांना आम्ही प्रोत्साहन देत आहोत, hindu ग्राहकांना आम्ही विनंती करत आहोत की खरेदी करायची hindu व्यावसायिकांकडून करा, जास्तीत जास्त प्रमाणात तिकडे जा ना, तुमचा पैसा तिकडे वापरा ना. तुमच्या पैशांमधून तुमच्या पुढच्या पिढीसाठी नंदनवन उभारा, स्मशानभूमी नको. आता त्यातून तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीसाठी पुष्पगुच्छ घ्यायचे की बॉम्ब गोळे हे तुमचं तुम्ही ठरवायचं. आम्ही तर कानी कपाळी ओरडून ओरडून सांगतोय, पुढेही सांगतच राहणार आहोत. धर्मकार्य आहे, धर्मकार्य आम्ही करतच राहणार आहोत. परंतु ज्यांना ज्यांना आक्षेप आहे ना, त्यांनी त्यांनी या तीन प्रश्नांची उत्तरं द्यावी. पहिला प्रश्न, हे वाईट शांतिदूत जेव्हा असं काम करतात तेव्हा चांगले शांतिदूत कुठे लपलेले असतात, ते अडवायला का येत नाही? युरोप, फ्रान्स आणि अमेरिका इथे ज्या घटना घडल्या, या शांतिदूतांनी ज्या घडवल्या, तिथे B J P, Narendra Modi, R S S किंवा amit shah आहेत का? आणि जर नाही आहेत तर मग तिथे या घटना का घडलेल्या आहेत? आणि तिसरा जो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, जे कोणी hindu धर्मावर घाणेरडी टीका टिप्पणी करतात त्यांच्यासाठी एक प्रश्न, मंदिर उभारून तुम्ही काय उखाडलं असं म्हणता ना, त्याच्यापेक्षा अमकं तमकं उभारायचं असतं असं म्हणता ना, हॉस्पिटल उभारायचं, हे करायचं ते करायचं, ओके. तिसरा प्रश्न महत्वाचा आहे, मस्जिद असताना रस्त्यावर सिलेंडर उचलून नमाज पठण करण्याची गरज काय? एकतर मग रस्त्यावरच करा, मस्जिदी सगळ्या पाडून टाका, किंवा मग चुपचाप मस्जिदीमध्येच नमाज पठण करा. मस्जिद असताना इतरत्र ठिकाणी इबादत करण्याची गरज काय? द्या या तीन प्रश्नांची उत्तर आणि मग महाप्रपंचाबरोबर टीका टिप्पणी करायला तुम्ही मोकळे आहात. एकही कमेंट डिलीट केली जाणार नाही, ठेवली जाईल प्रत्येक कमेंट, बिंदास करा. आम्ही काही धार्मिक तेढ निर्माण करण्याचं कामच करत नाही आहोत, मात्र जे आमच्या धर्मावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतील त्यांना हे प्रश्न विचारणं देखील अत्यंत गरजेचं आहे, म्हणून हा व्हिडिओ करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकावन्न आदिवासी विद्यार्थिनी आपण आपल्यापर्यंत ती यादी पोहोचलेली आहे त्यांची, आपल्याला त्यांना मदत करायची आहे. कशी करता येऊ शकते हे आम्ही या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा सांगितले. आपण वह्या, पुस्तकं, त्यांच्यासाठी पावसाळ्यामध्ये रेनकोट, कंपास किंवा त्यांच्या टिफिनचा खर्च उचलू शकतोय आपण. यथायोग्य यथाशक्ती आपल्याला जे काही करायचं असेल ते आपण नक्कीच करूया. परिवार नक्कीच करणार आहे. परिवाराची तुमच्याकडे फक्त विनंती आहे, तुम्हाला जर काही यामध्ये योगदान द्यावं वाटत असेल, हे या सत्कर्मामध्ये जर तुम्हाला सहभागी व्हावं वाटत असेल तर कृपया आपल्या बजेनुसार, आपल्या इच्छेनुसार सहकार्य निधी, सन्मान निधी नक्की पाठवा. हा व्हाईट मनी आहे, यामध्ये कुठलंही काळंबेरं नाही. प्रत्येक ट्रान्झॅक्शनचं रेकॉर्ड आहे आपल्याकडे आणि तुमचा एक एक रुपया हा सत्कर्मातच लागतो, एवढं लक्षात घ्या. hindu व्यावसायिकांना विनंती, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या व्यवसायाचे डिटेल्स व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला शेअर करा, म्हणजे त्याची एक लिस्ट बनवून आपल्याला ती hindu ग्राहकांपर्यंत पोहोचवता येईल. या सर्व विद्यार्थिनींसाठी एखाद्या hindu व्यावसायिकाला जर वह्या पुरवायच्या असतील किंवा काही वस्तू पुरवायच्या असतील तर त्यांनी कृपया आम्हाला या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घटना, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.